संजय राऊत आणि आदित्य ठाकरेंचं वक्तव्य असंसदीय, हक्कभंग प्रस्ताव आणणार शंभूराज देसाई. आमदार अपात्रता प्रकरणी आलेल्या निकालानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि आमदार आदित्य ठाकरेंनी असंसदीय भाषेत वक्तव्य केलं. त्यांच्या विरोधात हक्कभंग आणण्यासाठी आमची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे उत्पादन शुल्क मंत्री माननीय मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. ते मुंबईत बोलत होते. तसेच कालचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी कायद्याच्या चौकटीत राहून दिल्याचे शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलं. शंभूराज देसाई म्हणाले, आमदार अपात्रता निकाल प्रकरणाचा निकाल संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया पार पाडून देण्यात आलाय. सोळा आमदारांच्या अपात्रतेची मागणी कशी चुकीची हे अध्यक्षांनी सांगितले. चौपन्नपैकी सत्तर आमदार शिंदेंसोबत आहेत. आम्ही शिवसेना सोडलेली नाही, दुसऱ्या गटात गेलो नाही, नैसर्गिक युतीत निवडून आलो. असं असताना उद्धव ठाकरेंच्या भूमिकेमुळे ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली त्यांच्यासोबत इच्छेविरोधात सरकारमध्ये सहभागी झालो. सरकार स्थापन करताना दोन तीन हॉटेलमध्ये आम्हाला ठेवले. त्यावेळी पक्षप्रमुखांकडे भाजप शिवसेनेचं सरकार असलं पाहिजे हे वारंवार म्हणत होतो. जर मॅच फिक्सिंग असती तर चौदा आमदारही अपात्र ठरवले गेले असते. ठाकरे गटाने न्यायालयात जावं, आम्ही देखील न्यायालयात आमची बाजू मांडू.
असंसदीय शब्दांचा वापर राऊतांकडनं झाला, आदित्य ठाकरेंकडनं झाला. म्हणून मी मगाशी म्हटलं, <clears throat> न्यायपीठ तुम्हाला निकाल देईपर्यंत तुमचा विश्वास आहे आणि न्याय <clears throat> न्यायालय न्यायपीठाचा विश्वास मेरिटवर तुमच्या विरोधात गेल्यानंतर तुम्ही जर त्यांची अशी असंसदीय भाषेमध्ये, अवमानास्पद मध्ये तुम्ही ही टीका करता, ही गैरलागू आहे. आणि म्हणून मी कालच केले की त्यांच्यावर निश्चितपणानं हक्क.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.